नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण गाजर आणि रव्याची रेसिपी करणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजारामध्ये भरपूर असे गाजरं यायला लागलेत, मग नेहमी गाजराचाच हलवा कशाला, गाजरपासून आपण दुसरीसुद्धा रेसिपी करू शकतो. तर आज इथं बघा गाजर आणि रवा वापरून आजची रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यासाठी गाजर आणि रवा घेतला आहे. आता एकूण गाजर आणि रवा किती वापरायचा ते तर तुम्हाला पुढे समजेलच. आता चार गाजरं घेतली, त्याच्यातलं एक गाजर बाजूला ठेवलं आणि इथं तीन गाजरं घेतली. आता हे तीन गाजरं घेतलीत की नाही, त्याच्यावरची आपण सालं काढून घेणार आहोत. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर पाव किलो इतकी आपली गा गाजरं असतील, म्हणजेच की अडीचशे ग्रॅम इतकी. आता तुम्हाला ही कितपत रेसिपी करायची आहे त्याच्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला ही रेसिपी जास्त करायची असेल तर रा गाजराचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता बघा इथे तिन्ही गाजराच्या वरचे जे आहेत ते वरचे सालं काढून घेणार आहेत, म्हणजे याच्यावरचे जे धागे आहेत ना ते निघले जातात. आता गाजराचे वरचे सालं काढून स्वच्छ अशी गाजरं धुवून घेतले आणि नंतर गाजरही आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही खिसूनसुद्धा घेऊ शकता, पण खिसल्यानंतरसुद्धा मिक्सरला बारीक करावेच लागतात, त्याच्यामुळे असे बारीक चिरून आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथं जरा बारीक पातळच असं चिरून घ्यायचं, कारण मिक्सरचं भांडं आपलं खराब व्हायला नको ना, म्हणून ज्या जाड फोडी झाल्या त्या त्या मधून अशा चिरून घेत आहे. आता तिन्ही जी गाजरं होती ना ती सगळी चिरून झाली आणि छान यांच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या. आता ह्या तयार केलेल्या गाजराच्या ज्या फोडी आहेत ना त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण वाटून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं इथं छोटं वापरलं कारण ह्याच्यामध्ये ना एकदम बारीकसर असं वाटलं जातं. आपल्याला एकदम बारीक गाजर होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे, पूर्ण याची पेस्ट झाली पाहिजे, कुठेही गाजराचा तुकडा राहता कामा नये. बघा सुरुवातीला भरड असं वाटून घेतलं, नंतर याच्यामध्ये एक पाच ते सहा चमचे इतकं दूध घालून एकदम बारीकसर असं वाटून घेतलं. तुम्ही वाटत असताना पाण्याचा वापर करू शकता, पण तितकीशी आपली रेसिपी टेस्टी होणार नाही, म्हणून इथं जरा दुधाचा वापर केला. आता इथं आपली गाजरांची पेस्ट तयार झाली. चला आता गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवला आणि पॅनमध्ये बघा एक चमचा इतकंच तूप घातलेलं आहे. ही रेसिपी करण्यासाठी ना जास्त तुपाचा सुद्धा वापर करावा लागत नाही. एक ते दोन चमचे तुपामध्ये हा आपला पदार्थ बनवून तयार होतो. आता आपलं हलकंच तूप गरम झालं की तयार केलेली गाजराची पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि हे छान पाच ते सहा मिनटं ही पेस्ट आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायची आहे. म्हणजे ना आपला होणारा पदार्थ हा टेस्टी बनतो, त्यामुळे थोडंसं गाजर आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही गाजर खिसून जरी घेतला असता ना तरीसुद्धा हे मिक्सरला तुम्हाला बारीक करावंच लागलं असतं, त्याच्यामुळे मिक्सरलाच तुकडे करून छान असे बारीक वाटून घ्यायचे. बघा याच्यामध्ये जरासुद्धा मोठा तुकडा नाही, एकदम बारीक पेस्ट गाजराचे झाले. गॅस हा मध्यम ठेवला आहे आणि छान आपण सतत हलवत राहणार आहोत. आता इथं गाजरांना परतून जवळजवळ पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर दूध बघा दोन वाटी इतकं घातलेलं आहे. आता दूध पहिल्यांदा आपण ह्या गाजरामध्ये मिसळून घेऊयात. दोन कप इतकं दूध वापरलं, त्याच्यासाठी एक कप आपण इतका बारीक रवा वापरणार आहोत. म्हणजे जितका रवा घेतला त्याच्या दुप्पट आपल्याला दूध वापरायचं आहे. आणि गाजराचं प्रमाण सांगायला गेलं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
दोन गाजरं वापरलात अगदी तरीसुद्धा चालेल. आता रवा बघा आपल्याला कसा वापरायचा. अगोदर थोडा घातला तो मिसळून घेतला, नंतर थोडा घातला तो मिसळून घेतला आणि आता शेवटी जो राहिलेला आहे तो संपूर्ण घालायचा आणि मिसळून घ्यायचं. असं केल्यामध्ये ना ह्याच्या ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होत नाहीत, छान एकदम मस्त असं रवा मिक्स होतो. त्यामुळे आपल्याला थोडा थोडा रवा घालून हा मिसळून घ्यायचा आहे. बघू शकता रवा आता छान याच्यामध्ये मिसळून झालेला आहे. आता आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. ह्यांना एक गोळा तयार होईपर्यंत, म्हणजे ह्याला घट्टपणा आला पाहिजे इतपत आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे. परतत असताना गॅस मात्र आपल्याला मध्यम टू लोच ठेवायचा आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही. बघा अगोदर मिश्रण आपलं किती पातळसर होतं आणि बघू शकता आता किती घट्ट झालं आहे. म्हणजे रव्याने ना सगळं हा ओलसरपणा शोषून घेतला.
आहे.
रवासुद्धा बघा किती फुललेला आहे, म्हणजेच की आपला रवा इथं शिजलेला आहे. आता यांचा छान एक गोळा होतोय, म्हणजेच की मस्त घट्टसर असं हे आपले मिश्रण झालं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हा पॅन खाली नेऊन ठेवणार आहोत. आता त्याच गॅसवरती आपल्याला एक छोटी कढई ठेवायची. आता इथं आपण पाक करून घेणार आहोत. त्यासाठी बघा दीड वाटी इतकी साखर घेतली आणि साखरेच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे दीड वाटी साखर होती ना त्याच्यासाठी तीन वाटी इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. इथं पाक वगैरे आपल्याला करायचा नाही, एकदम पातळसर चिपचिपा असा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं थोडक्यात समजलं असेल आपण काय करतोय. तर इथं आज आपण करत आहोत ना गाजराचे रसगुल्ले. अगदी करायला सोपे आहेत आणि खायलासुद्धा छान लागतात. तर आज आपण रसगुल्ले करत असल्यामुळे रसगुल्ल्यासाठी पाक आपल्याला घट्ट नको हवं आहे, पातळ हवा, त्याच्यासाठी इथं पातळच पाक केलेला आहे. उकळी आल्यानंतर एक पाच मिनटं पाक हा शिजू दिला आणि ह्याच्यामध्ये वेलची पूड घातलेली आहे, तीसुद्धा छान याच्यामध्ये मिसळून घेतली. आता इथं बघा उलताना असं धरायचं आणि बघा शेवटी थोडीशी हलकीशीच तार पडते, आपल्याला पूर्ण तार वगैरे पडायची नाही शेवटच्या वेळेस. आणि बोटाच्या मध्ये असं घे धरल्यानंतर बघा चिपचिप असं झालेलं आहे. रसगुल्ल्यासाठी ना पाक हा पातळच असायला हवं, तर हा आपला पातळ पाक तयार झाला. आता ही कढई आपण उचलून बाजूला ठेवूयात आणि ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपला पाक थंड होणार नाही. त्याच गॅसवरती एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवलं, म्हणजे पाण्याला आपलं उकळी येईल. आता बघा आपण जे मिश्रण करून थंड व्हायला ठेवलं होतं का नाही ते आता थंड झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे दूध पावडर, पाव कप इतकी दूध पावडर घातले आणि चमच्याने सांगायला गेलं तर पाच ते सहा चमचे इतकी दूध पावडर घातले. ह्याच्यासाठी की आपण ह्याच्यामध्ये मावा खवा वापरलेला नाही, त्यामुळे ना दूध पावडर घातल्यामुळे जरा खवाची टेस्ट येईल ह्याला, म्हणून इथं थोडासाच दूध पावडर इतकी वापरलेली आहे. आता हे आपल्याला मिसळून बघा घ्यायचं आहे, छान असं हाताने फेटून मळून मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे रवा हे सगळं मिश्रण आहे ना ते छान एकजीव होतं, छान यांचा चिकना असा गोळा होतो, त्यामुळे छान असं हे मळून घ्यायचं आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. बघू शकता हे जरा हाताला चिटकतंय असं वाटलं तर तुम्ही इथं तुपाचा वापर करू शकता, हे हाताला चिटकत नाही. बघा थोडंसं हाताला मी तूप लावून घेतला आणि पुन्हा हे छान गोळा आहे तो मळून घेतला. बघू शकता इथं छान चिकना एकदम मऊसूद इथं आपला हा गोळा तयार करून झाला.
आता इथं आपलं हे मिश्रण तर तयार झालं. आता आपण ह्याचे रसगुल्ले तयार करून घेणार आहोत. त्याच्या अगोदर बघा, रसगुल्ले आपण ज्या चाळणीमध्ये शिजवून घेणार आहोत त्या चाळणीला आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तरी तर मी जरा चाळणीला तूप लावून घेतलं म्हणजे रसगुल्ले ना आपले सहज ह्याच्यातून बाहेर निघतात, चिटकत नाहीत. आता आपण जे तयार केलेलं मिश्रण होतं ना त्याचाच एक गोळा घ्यायचा आणि तुम्हाला हव्यात त्या आकारामध्ये रसगुल्ले करू शकता. म्हणजे गोला आकारामध्ये तुम्ही करू शकता. तर इथं मी जरा सिलेंडरसारखा आकार याला दिलेला आहे. आता आपले तयार जसजसे हे रसगुल्ले होतील तसतसे आपल्याला ह्या चाळणीमध्ये नेऊन ठेवायचे आहेत. तर बघा आणखीन एक तुम्हाला इथं रसगुल्ला करून दाखवते. बघा छान चिकना होईपर्यंत असा करून घ्यायचा. ह्याच्यावरती रेषा वगैरे अजिबात आल्या नाहीत पाहिजे. आता इथं बघा अर्ध्या मिश्रणाचे रसगुल्ले तयार करून झालेत. म्हणजेच ह्या चाळणीमध्ये जेवढे बसतात तेवढे रसगुल्ले तयार करून घेतले. आता गॅसवरती पाणी तर अगोदरच उकळायला ठेवलं होतं, त्याच्यावरतीच ही चाळण नेऊन ठेवायची, वरती झाकण ठेवायचं आणि फक्त पाच मिनिटंच हे आपण वाफ काढून घेणार आहोत. कारण आपण अगोदरच रवा वगैरे शिजवून घेतल्यामुळे आता इथं वेळ लागत नाही शिजवण्यासाठी. फक्त पाच मिनिटाचीच आपल्याला वाफ घ्यायची. पाच मिनिटं झाल्यानंतर आपल्याला ही चाळण खाली काढून घ्यायची आणि थंड झाल्यानंतर बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असे आपले इथं रसगुल्ले तयार झालेत. बघा तुम्हाला विश्वाससुद्धा बसत नसेल, गाजरापासून असे रसगुल्लेसुद्धा तयार होऊ शकतात. छान एकदम सॉफ्ट असे आपले हे रसगुल्ले तयार झाले. आता पाकसुद्धा थोडासा गरम आहे झाकून ठेवल्यामुळे. आता आपले तयार झालेले रसगुल्ले आहेत ना ते एक एक करून आपल्याला ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आता इथं बघा सगळे हे पाकामध्ये रसगुल्ले टाकून झाले. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक अर्धा तासासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर बघू शकता किती फुललेले असे आपले रसगुल्ले तयार झालेत. अगदी सॉफ्ट झालेले आहेत, मऊ लुसलुशीत. बघा इथं मी हातामध्ये पकडल्यानंतरच तुम्हाला समजत असते. रसगुल्ले म्हटलं की कोणाला आवडत नाही. आणि रसगुल्ले आपण कशाचे करतो, जे की दूध फाडून जो छेना तयार होतो त्याचे रसगुल्ले करतो, नाही तर पनीरचे अगदी तोंडात टाकता विरघळणारे रसगुल्ले होतात. त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. पण जरा आज आपण रवा आणि गाजराचे हे रसगुल्ले केलेले आहेत. सांगायला गेलं तर तितकी टेस्ट येत नाही, पण कधीतरी गोड खायचं असेल त्यावेळेस तुम्ही हे रसगुल्ले करू शकता, बाकी तुमची आवड आहे. बघा आता तुम्हाला एक मी मोडून रसगुल्ला दाखवला, छान आतून जाळीदार रस पिलेला आपला रसगुल्ला तयार झाला. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.